नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्याय गुरु या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवी बालभारती भाग एक मधील दुसरा धडा माझ्या देशावर माझे प्रेम आहे या धड्याच्या स्वाध्यायाची उत्तरे. त्यामुळे व्हिडिओला संपूर्ण बघा. प्रश्न पहिला, पाठाच्या आधारे थोडक्यात स्पष्ट करा. नंबर एक, प्रतिज्ञा. याचे उत्तर आहे बघा, प्रतिज्ञा म्हणजे मनापासून केलेले संकल्प. प्रतिज्ञेतील प्रत्येक शब्दामागे संकल्पाचे बळ असते. आपण जे म्हणतो ते आणि तेच आपल्याला करायचे आहे असा दृढ विश्वास प्रतिज्ञा या शब्दातून व्यक्त होतो. पुढचा प्रश्न आहे बघा, सस्य श्यामला माता. याचे उत्तर आहे बघा, सस्य म्हणजे पिकलेले धान्य. पिकलेल्या धान्याचे समृद्ध अशी काळी माती असलेली भारत माता. प्रश्न क्रमांक दोन, खालील आकृत्या पूर्ण करा. यामधील पहिली आकृती आहे बघा, भारत माता की जय मधील भारत म्हणजे भारतातील सर्व लोक. महात्मा गांधींनी सांगितलेली प्रेमाची दोन वैशिष्ट्ये, सक्रिय आणि सुबुद्ध. यानंतरची पुढची आकृती आहे बघा, देशावरील प्रेम सिद्ध होण्यासाठी लेखकाने पाठात सांगितलेल्या विविध कृती. नंबर एक, हातात झाडू घेऊन गावाची शास्त्रीय पद्धतीने साफसफाई करणे. नंबर दोन, आपल्या पोटापलीकडे पाहायला शिकणे. नंबर तीन, रेल्वे गाड्यांमध्ये घाण न करणे. आणि शेवटचा आहे बघा, माझ्या वागण्याचा देशावर आणि देशवासियांवर होणाऱ्या परिणामाचा विचार करणे. प्रश्न क्रमांक तीन, खालील विचार कोणाचे आहेत ते लिहा. भारत माता म्हणजे भारतातील सर्व लोक असे विचार आहेत पंडित जवाहरलाल नेहरू यांचे. प्रेम हे निष्क्रिय असू शकत नाही असे विचार आहेत बघा महात्मा गांधी यांचे. आणि त्यानंतर खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे असे विचार आहेत बघा साने गुरुजी यांचे. यानंतरचा प्रश्न आहे बघा, प्रश्न क्रमांक चार, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. यामधील पहिला प्रश्न आहे बघा, तुमच्या आईचे तुमच्यावरील प्रेम व्यक्त करताना एखादा प्रसंग थोडक्यात लिहा. अशा प्रकारच्या प्रश्नांची उत्तरे तुम्ही तुमच्या मनाने सुद्धा लिहू शकता. याचे उत्तर आहे बघा, उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये माझ्या सर्व मित्रांनी पोहणे शिकण्याचे ठरवले. मला मात्र पाण्यात उतरण्याची भीती वाटत असल्यामुळे मी शेवटपर्यंत नाही नाहीचा रट्ट लावला. त्यामुळे माझे सर्व मित्र माझी मजा घेऊ लागले. मला हसू लागले, भित्रा म्हणू लागले. हे माझ्या आईने ऐकले. तिला ते आवडले नाही. तिच्या मुलाला कोणी भित्रा म्हटलेले तिला आवडत नसे, कारण आपण शिवरायांच्या वंशातले आहोत. मग आपण इतक्या छोट्या गोष्टीला का म्हणून घाबरायचे? पण मला पाण्यात भीती वाटत असल्यामुळे माझ्यावर कोणत्याही गोष्टीचा परिणाम होत नव्हता. मला पोहता यावे म्हणून आई मला स्वतःबरोबर जिथे पोहणे शिकवले जात होते तिथे घेऊन गेली आणि म्हणाली, तू फक्त दुसऱ्यांना पोहताना बघ, तुला पाठवत नाही पाण्यात. परंतु तिने आधीच तिथल्या शिक्षकांशी बोलणे केले होते की ठरवल्याप्रमाणे तिने मला पाण्यात ढकलले.
मी जोरजोरात ओरडलो, मेलो मेलो, परंतु तिला काही फरक पडत नव्हता. मी माझी सर्व शक्ती एकवटून पोहता येत नसूनही पोहण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर माझ्या मदतीला तेथील आजूबाजूला असलेले शिक्षक आले आणि माझी भीती कमी झाली. त्यामुळे आज मी उत्तम जलतरणपटू आहे, तो मी माझ्या आईमुळेच. त्यावेळी तिने जर तो निर्णय घेतला नसता तर मी पोहणे शिकलोच नसतो. यानंतरचा प्रश्न आहे बघा, प्रतिज्ञेतील एखाद्या शब्दाचा अर्थ जाणून घेताना व कृतीत आणतानाचा तुमचा अनुभव लिहा. याचे उत्तर आहे बघा, प्रतिज्ञेत सारे भारतीय माझे बांधव आहेत असे वाक्य आहे. यातील बांधव या शब्दाचा अर्थ जाणून घेताना व तो कृतीत आणताना मला आलेला अनुभव असा. आमच्या आळीत शिक्षणासाठी आलेले रहीम व त्याचा छोटा भाऊ राहतो. ओळीतली माणसे त्यांच्याकडे तिरस्काराने पाहतात, जणू ते अतिरेकीच आहेत. या भावनेने एकदा रहीम एकाएकी आजारी पडला. त्याचा लहान भाऊ अनेक घरी जाऊन त्याने त्याला दवाखान्यात नेण्याबद्दल मदत मागितली. कुणीच तयार झाले नाही. मी आणि दादा मात्र ताबडतोब त्याच्या घरी गेलो आणि त्याला दवाखान्यात नेले, कारण भारतीय या नात्याने तो आमचा भाऊच होता. खेळूया शब्दांशी. यामधील पहिला प्रश्न आहे बघा, समान अर्थाचे जोडशब्द तयार करा. उदाहरणार्थ पालन पोषण, दंगा मस्ती, कोड कौतुक, थट्टा मस्करी, धन दौलत, बाजार हाट. यानंतरचा प्रश्न आहे बघा, गटात न बसणारा शब्द ओळखा व तो शब्द गटात का बसत नाही यामधील मागील कारण सांगा. यामधील पहिला गट आहे बघा, मी, आपण, रत्ना, त्यांचे. याचे उत्तर आहे बघा रत्ना, कारण इतर शब्दांप्रमाणे तो सर्वनाम नाही. यानंतरचा गट आहे बघा, राहणे, वाचणे, गाणे, आम्ही. याचे उत्तर आहे बघा आम्ही, कारण इतर शब्दांप्रमाणे ते क्रियापद नाही. पुढचा गट आहे बघा, तो, हा, सुंदर, आपण. याचे उत्तर आहे बघा सुंदर, कारण इतर शब्दांप्रमाणे तो सर्वनाम नाही. यानंतरचा शेवटचा गट आहे बघा, भव्य, सुंदर, विलोभनीय, करणे. याचं उत्तर आहे बघा करणे, कारण इतर शब्दांप्रमाणे तो विशेषण नाही. यानंतरचा प्रश्न आहे बघा, खाली दिलेल्या शब्दांचे तक्त्यात वर्गीकरण करा. यामधील पुल्लिंगी शब्द कोणते आहेत ते पहिले बघा. या शब्दांमध्ये देश, शेला, मुलगा व निसर्ग हे पुल्लिंगी शब्द आहेत. स्त्रीलिंगी शब्दांमध्ये आई, रेल्वे, शक्ती, भूमी, हवा, भाषा हे शब्द स्त्रीलिंगी शब्द आहेत. त्यानंतर नपुसकलिंग शब्दांमध्ये गाव, गावे, काम, सनंग, मूल, मुले, यंत्र, विश्व, चित्र, पाणी, गीत इत्यादी नपुसकलिंगी शब्द आहेत. आणि यानंतर आता शेवटचा प्रश्न आहे बघा, खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. यामधील पहिला शब्द आहे बघा, गगनभेदी घोष करणे. भारताने क्रिकेटचा विश्वकप जिंकताच प्रेक्षकांनी गगनभेदी घोष केला असा यामध्ये वाक्यात उपयोग होऊ शकतो. यानंतरचं वाक्य आहे बघा, रचनात्मक काम करणे.
महात्मा फुले यांनी नुसतेच विचार दिले नाहीत तर मुलांसाठी, अस्पृश्यांसाठी शाळा काढण्याचेही रचमा रचनात्मक काम केले. अशा प्रकारे या शब्दाचा वाक्यामध्ये उपयोग होऊ शकतो. यानंतरचा शब्द आहे पोटापलीकडे पाहणे. पोटापलीकडे पाहणारे खरे देशभक्त असतात. अशा प्रकारे या शब्दाचा वाक्यामध्ये उपयोग होऊ शकतो. यानंतरचा शेवटचा शब्द आहे बघा, कचाट्यात सापडणे. शाळेची परीक्षा एकाच महिन्यात असल्यामुळे मी फुटबॉलचा सराव करावा की अभ्यास करावा या कचाट्यात सापडलो होतो. अशा प्रकारे या शब्दाचा वाक्यामध्ये उपयोग होऊ शकतो. अशाच प्रकारे प्रत्येक वर्गातील प्रत्येक धड्याच्या स्वाध्यायाची उत्तरे जाणून घेण्यासाठी आपल्या स्वाध्याय गुरु या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.